नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवरात्राचे 9 दिवसाचे उपवास चालू आहे आणि अशा उपवासामध्ये आपल्याला झटपट पोटभरीचा पण टेस्टी आणि झणझणीत असं काहीतरी बनवायचं असतं. पातळ भाजी, सुकी भाजी, वरईची भाकरी, भगरची भाकरी थापायला पुरेसा जर आपल्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अगदी झटपट असा वरईच्या तांदळाचा म्हणजे भगरचा उपमा कसा बनवायचा ही रेसिपी आज आपण इथे बघतोय. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता इथे तुम्ही किती प्रमाणात बनवायचं आहे त्यानुसार तुम्हाला इथे भगर घ्यायची आहे. तर एक वाटी मी इथे भगर घेतलेली आहे. काही ठिकाणी याला वरईचं तांदूळसुद्धा बोलतात. तर इथे आपण भगर चांगली धुवून घ्यायची. आता इथे आपण ठेचा बनवतोय. दुसरा कोणताही मसाला आपल्याला यामध्ये घालायचा नाही आहे, लाल तिखट वगैरे. त्यामुळे हिरव्या मिरच्या इथे मी थोड्याशा जास्त घेतलेल्या आहे, कारण झणझणीत बनवतोय. 2-3 आल्याचे तुकडे आणि जिरे घेऊन आपल्याला वाटून घ्यायचं आणि नंतर ना अर्धी वाटी शेंगदाणे घेऊन आपल्याला त्याबरोबरच असे ओबडधोबड मिक्सरला फिरवून घ्यायचे. एक बटाटा बारीक फोडी करून घेतलेला आहे, तोंडली घेतलेली, लाल भोपळा जो असतो उपवासासाठी चालतो तो इथे घ्यायचा आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर इथे लागणार आहे. 3-4 पळ्या एवढं आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. त्यानंतर जिरे घालायचे आणि जो ठेचा आपण शेंगदाणे वाटून घेऊन केला आहे तो घालायचा आहे. कढीपत्ता घालून चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर जे भगर आपण धुवून घेतलेली स्वच्छ पाणी निथळून ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. हिंग आपल्याला यामध्ये आवर्जून घालायचा आहे. तुमच्याकडे चालत असेल तर घाला, नसेल चालत तर नका घालू. आणि त्यानंतर ना भगर आपल्याला चांगली मोकळी सुटसुटीत होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायची. नंतर ना आपल्याला इथे तोंडली, बटाटा आणि लाल भोपळ्याच्या ज्या फोडी असतात, लाल भोपळा जो उपवासाला चालतो तो यामध्ये घालून घ्यायचा. कोथिंबीर घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हेही व्यवस्थित आपल्याला हलवून 1-2 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता इथे आपण उपमा बनवतोय, त्यामुळे थोडासा तो असं जसा रव्याचा वलसर असतो अगदी तसाच आपल्याला तो वलसर इथे ठेवायचा आहे. त्यामुळे पाण्याचं कसले अंदाज नाही आहे, तरी पण पाण्याचा तुम्हाला अंदाज सांगते. तर एका वाटीसाठी आपण इथे 3 वाट्या तरी पाणी यामध्ये आवर्जून घालायचं. झाकण ठेवायचं आणि बारीक गॅस करून साधारणतः 10-15 मिनटं आपल्याला हे बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं, कारण यामध्ये आपण बटाटा तोंडली घातलेली आहे आणि हे शिजायला जरासा वेळ लागतो, म्हणून आपल्याला थोडंसं पाणी इथे जास्त घालायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकताय 10-15 मिनटामध्ये आपला छान असा भगरचा उपमा शिजला गेलेला आहे. असा हा असट केलेला आहे, म्हणजे जरासा चिकट मी इथे करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने वरून छान असं लिंबू पिळून तुम्ही इथे हा उपमा बनवू शकता, खाऊ.